सोलापूर पोलीस दलातील पोलीस नाईक स्वर्गीय नाना मिर्डीगीनाथ साळी, राहणार सोलापूर, यांचे काल दिनांक 2 जानेवारी रोजी अल्पशा आजाराने राहत्या घरी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने भवानीपेठ परिसरामध्ये शोककळा पसरली. पोलीस दलातून निवृत्त होण्यासाठी फक्त एक महिना शिल्लक असताना त्यांचं आपल्यातून निघून जाणं हे अत्यंत दुःखदायक आहे. गेली 35 वर्षे ते पोलीस दलामध्ये इमाने इतबारे सेवा बजावत होते. त्यांच्या जाण्याने साळी परिवार व नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या या दुःखात तमाम सोलापूरकर सहभागी आहेत. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांचे ते काका होते. Maharashtra Lokrajya News चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.